नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचे हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. आजही मी तुमच्यासाठी खूप मस्त कलेक्शन घेऊन आलेली आहे. अतिशय दर्जेदार, अतिशय स्वस्त आणि अतिशय ट्रेंडी कलेक्शन आपलं आज राहणार आहे. पण तुम्हाला कलेक्शन जर पाहायचं असेल तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करणं विसरू बिलकुल नका. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात, आमचे कलेक्शन कसे वाटतात तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. तर चला, आज मी तुमचा टाइम बिलकुल पण वाया न घालवता आजचं कलेक्शन स्टार्ट करते, जे की खूप मस्त आपलं राहणार आहे. लग्न सीझनसाठी तुम्हाला व्यवसायाची सुरुवात करायची आहे किंवा देण्या घेण्यासाठी पाहिजे असेल त्या प्रकारचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला वळूया आपल्या कलेक्शनकडे. आजचं बघू शकतात पॅरोट ग्रीन कलरवरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. अतिशय मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकतात कलर खूपच आपला मस्त येऊन गेलेला आहे. पॅरोट ग्रीन म्हणजे सर्वांना आवडतो आणि म्हणजे सर्वांवरती एक लुकच वेगळा आहे तो. बघू शकतात सिल्वरचा पूर्ण डायमंडचं काम केलं गेलेलं आहे आणि याच्यामध्ये जे छोटी छोटी जी बुटी दिली गेली आहे ती खूप मस्त आहे. सोबत सोबत जरीचं पूर्ण काम केलं गेलं आहे. कलर याच्यामध्ये खूप मस्त मिळून जाणार आहे. तर चला वळूया आणखी एक दुसरा आपला आर्टिकलकडे. बांधणी प्रिंट वरती बघू शकता खूप मस्त लाईट वेट वरती मी तुम्हाला साडी दाखवत आहे. बघू शकता बांधणी प्रिंट वरती अतिशय मस्त कलर वरती आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता आपलं पूर्ण जरकन डायमंडचं पूर्ण काम राहणार आहे आणि सोबत सोबत तुम्हाला कटवर्कचं पूर्ण काम मिळून जातात. कलर याच्यामध्ये खूपच आपले मस्त राहणार आहे. ट्रेंडी कलर याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि आज मी जेही कलेक्शन तुम्हाला दाखवत आहे पूर्ण लाईट वेट वरती दाखवत आहेत, म्हणजे असे हेवी नाही, म्हणजे तुम्ही इझिली वेअर करू शकता डेली वेअर मध्ये किंवा तुम्हाला ऑफिस वेअर मध्ये किंवा तुम्हाला लग्न सीझनसाठी, कोणत्याही सीझनसाठी, कोणत्याही प्रसंगासाठी तुम्ही हे कलेक्शन वेअर करू शकता. इझिली विकलं जाणार तुमच्या शोरूम मध्ये जर तुम्ही असे कलेक्शन ठेवले तर. तर बघू शकता बॉटल ग्रीन वरती आणखी एक मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बुटे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर राहणार आहे. सिरोस्कीचं डायमंडचं काम केलं गेलेलं आहे. सोबत सोबत तुम्हाला बघू शकता थ्रेड वर्क मिळून जात आहेत. अतिशय मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला आर्टिकल विषयावरती कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर अवेलेबल आहे, डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, डायरेक्टली तुम्ही कोणत्याही प्रकारची माहिती मिळवू शकतात. तर चला बघूया आणखी एक आपला मोस्ट फेवरेट कलर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघू शकतात अतिशय सुंदर आपला इथे कलर तुम्हाला दाखवत आहे. बघू शकतात पूर्ण काम आपले जे आहे कटदाना तुम्हाला मिळणार आहे, सोबत सोबत मोती वर्क मिळणार आहे, सोबत सोबत तुम्हाला सिक्वेन्सचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे.
आणि बॉर्डरची जर गोष्ट केली तर तुम्ही बघू शकता जरकनचं पूर्ण डायमंडचं काम केलं गेलं आहे. कटवर्क तुम्हाला मिळत आहे आणि लाईट वेट वरती ही तुम्हाला साडी मिळून जाणार आहे. अतिशय लाईट वेट तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे आणि कलर्स फारच सुंदर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाणार आहे. तर चला वळूया आणखी एक आपलं थोडा डार्क कलरवरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवते. आणि फॅब्रिकची जर गोष्ट केली तर याचा फॅब्रिक आपल्याला मिळून जाणार आहे क्रश फॅब्रिक वरती. हे आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता अतिशय सुंदर सिरोस्कीचं डायमंड काम केलं गेलेलं आहे आणि पूर्ण जरीचं काम केलं गेलं आहे. क्रश मटेरियल वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. शिमरी आपला हे मटेरियल राहणार आहे. अतिशय मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि याचा जो चार्ट राहणार आहे पूर्णचा पूर्ण डार्क चार्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. स्वस्त दरामध्ये तुम्हालाही असे आर्टिकल परचेज करायचे असेल तुमच्या बिझनेसमध्ये ॲड ऑन करण्यासाठी तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे Jalan Mega Mart, कारण की इथे तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये साडींमध्ये व्हरायटी बघायला मिळून जातात. तर वळूया आणखी आपल्या एक पिकॉक वरती आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बघू शकतात बॉर्डर वरती पूर्ण पिकॉकचं काम केले गेलेलं आहे आणि रेड पूर्ण आपल्याला इथे सिरोस्कीचे डायमंडचं काम बघायला मिळत आहे. सोबत सोबत जरीचं काम बघायला मिळत आहे. सोबत सोबत स्कर्ट मध्ये तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर रेड कलर वरती जरकन सिरोस्कीचं डायमंडचं काम आपल्याला मिळत आहे आणि कलर्स फारच सुंदर आपल्याला इथे मिळून जाणार आहे. हा जो कलर आहे तो सर्वांनाच आवडतो, राणी कलर म्हणजे सर्वांचा फेवरेटच असतो. तर कलर याच्यामध्ये फारच तुम्हाला फार सुंदर मिळून जाणार आहे. आणि जर तुम्हाला हे कलेक्शन पाहायचे असतील ना तर स्क्रीनवरती नंबर आहे, त्याच्यावरती डायरेक्ट व्हिडिओ कॉल करा आणि कलेक्शन तुम्ही पहा घरी बसून. हो मित्रांनो, आणि कलेक्शन आवडलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर चला वळूया आणखी आपलं एक आर्टिकलकडे. बघू शकतात आपल्याला प्युअरचा मटेरियलवरती मी तुम्हाला दाखवत आहे. कलेक्शन अतिशय मस्त मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पूर्ण जरीचं काम आहे, सोबत सोबत तुम्ही बघू शकतात मोतीचं सुद्धा काम केलं गेलेलं आहे. लेस अतिशय मस्त राहणार आहे. मॅरून कलरवरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. 100 ग्राम जो म्हणतो ना आपण, 100 ग्राम मटेरियलवरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. अतिशय तुम्हाला स्वस्त दरात हे आर्टिकल मिळून जातात आणि सुंदर आर्टिकल मिळून जातात. सिल्क वरती आपल्या लास्ट वाला आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. अतिशय मस्त वाला आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पार्टी वेअर साड्या मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन आता येते. यावेळेस सुद्धा तुम्ही बघू शकता सर्व जे आपल्या साड्या राहणार आहेत पार्टी वेअर राहणार आहे. तर बघू शकता ग्रीन कलर वरती मी तुम्हाला आणखी एक मस्त आर्टिकल दाखवत आहे. पूर्ण बॉर्डर वरती तुम्ही काम बघू शकता, खूप मस्त काम केले गेलेलं आहे. चांदी ते ठेवलेली असं वाटतं ते, खरंच सांगते खूप मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आर्टिकल विषयी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची कमेंट करायची असेल तर डायरेक्ट तुम्ही मला कमेंट करा. कमेंट सेक्शनमध्ये मला तुमचे कमेंट वाचणं खूप आवडतं, कारण की तुमचे कमेंट पाहूनच मला उत्साह येतो की मी नवीन नवीन आर्टिकल कशी आणू आणि कोणत्या प्रकारची आणू. जर तुम्हालाही कमेंटमध्ये करायचे असतील, आर्टिकल कोणत्या प्रकारचे तुम्हाला आणखी पाहिजे असतील तर मला नक्की कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ आम्हाला तुम्ही शेअर नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असे नवनवीन आर्टिकल घेऊन मी नक्कीच हजर होणार आहे लवकरात लवकर. तुम्ही तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.